नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. साळवीस्टॉप येथे जाळण्यात येणाऱ्या कचऱ्याच्या विषारी धुरामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात. रत्नागिरी नगरपालिकेने त्वरित उपाययोजना करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांचा करण्यात आला जाहीर निषेध. रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्रीदेवी भगवती मंदिर देवस्थानच्या शिमगोत्सवाची रूपरेषा जाहीर. भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा, विश्वस्त मंडळींचं आवाहन. आणि रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ आयोजित सहभोजन आणि सहभजनाच्या कार्यक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. साळवी स्टॉप येथील घनकचरा प्रकल्पात जाळण्यात येणाऱ्या कचऱ्याच्या विषारी धुरामुळे Konkannagar, Kirtinagar, Krantinagar, State Bank colony आदी परिसरात राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष नौसीन काझी यांनी व्यक्त केलं आहे.
आज आपण रत्नागिरी मुख्याधिकाऱ्यांना भेटला, काय विषय होता आणि काय मागणी आहे तुमची?
विषय असा होता की विषारी धुरापासून शहरातील नागरिकांना, विशेष करून कोकणनगर व त्याच्या आसपासच्या परिसरातील नागरिकांना खूप त्या धुराचा त्रास होतो. तिथे राहणारे स्थानिक लोक आणि लहान मुलं, वयस्कर माणसं यांना वेगवेगळ्या आजारांना सामोरे जावं लागतं. या अनुषंगाने आम्ही आज रत्नागिरी नगरपालिकेतील मुख्याधिकारी यांना एक निवेदनच दिलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी त्याच्यावर योग्य ती खबरदारी खबरदारी घेऊन योग्य ते त्याचा इलाज करावा, जेणेकरून स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि तसेच इकडे आल्यानंतर आम्हाला आम्हाला त्यांनी तसंच सांगितलं की आम्ही योग्य ती खबरदारी घेऊ, कारण तिथे खूप वर्षापासून एक सुमारे पस्तीस वर्षापासून डम्पिंग केलेला कचरा तिथे साठवून ठेवलेला आहे आणि तिथे कधी कधी तिथे असामाजिक तत्वही त्याच्यापासूनही तिथे ती आग लावण्यात येते. त्याच्यामुळे आम्ही पण त्यांना सांगितलं त्याच्यावर तुम्ही खबरदारी काय घेणार, तर ते म्हटले की त्याच्यासाठी एक राखीव जागा पण आम्ही बघितलेली आहे एम I D सीमध्ये आणि तिथे आता तो कचरा तिथे तो स्थलांतरित करणार आहोत. गेले पंधरा वीस दिवसामध्ये तसं होईल, म्हणजे तोपर्यंत तुम्ही त्याला काय आहे म्हणजे तोपर्यंत हे जर समजा आग लागत असली, धुवा धूर येत असला, तर त्यांनी सांगितले की आम्ही आमचे पाण्या पाण्याची वगैरे व्यवस्था करून तिकडे आम्ही थोडी ती करू आणि संबंधित अधिकाऱ्यांचे पण आम्हाला संपर्क दिलेला आहे. तर तसं काय झालं तर ते पोलीस स्टेशनला पण ते कळवणार आहे की ते असं असं होतं म्हणून. तर आशा आहे की आम्हाला ते ह्याच्यापुढे तसं करता लोकांना त्रास होणार नाही आणि आम्हाला नगरपालिकेला सहकार्य मिळेल.
रत्नागिरी नगर परिषद हद्दीतील साळवी स्टॉप येथील घनकचरा प्रकल्पात जाळण्यात येणाऱ्या विषारी धुराच्या त्रासामुळे या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका पोहोचत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव बशीर मुर्तुजा, युवक अध्यक्ष नौसिन काझी यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ रत्नागिरी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाऊन भेटलं. यावेळी त्यांनी नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल योग्य ती त्वरित कारवाई करावी असं सांगत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी माजी नगरसेवक सईद पावसकर, जिल्हा सचिव रणजित शिर्के, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष संकेत कदम, जिल्हा युवक सचिव मतीन बावानी, अल्पसंख्याक महिला शहराध्यक्ष फरजाना मस्तान, जिल्हा ग्रंथालय सेल महिला अध्यक्ष कल्पना भिसे, सनीप गवाणकर आदी उपस्थित होते. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ त्यांच्या भक्तांच्या भक्त परिवारामध्ये राज्यभर निषेध करण्यात आला.
कांदा कुत्ता कांदा जगद्गुरु महेंद्राचार्य महाराज की, जगद्गुरु महेंद्राचार्य महाराज की, जगद्गुरु महेंद्राचार्य महाराज की।
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद। ही सगळी माणसं जमली कशासाठी? मुर्दाबाद मुर्दाबाद.
जय श्रीराम, जय श्रीराम, हिंदू धर्म, हिंदू धर्म, जय श्रीराम.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. या विजयाचा करायचं काय? खाली डोकं वर पाय. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, सभी प्राणियों में सद्भावना हो, सत्य की जय हो, सभी इंद्रियों में एकता हो, हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म. जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम. कशासाठी? मुर्दाबाद मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. या विजयाचं करायचं काय? खाली.
यावेळी महाराजांच्या संप्रदायातर्फे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्रित येत निषेध नोंदवत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. राज्यात ठिकठिकाणी वडेट्टीवारांचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेला काळं फासणं, जोडे मारणं, प्रतिकात्मक अंत्ययात्राही काढणं असं सर्वत्र सुरू होतं.
नमस्कार, मी सुनील ठाकूर, जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा मी भक्त आहे, शिष्य आहे. आणि हा जो निषेध मोर्चा आपण बघताय, हे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू श्रींबद्दल जे अपमानास्पद उद्गार काढले, जे विधान केले आणि एकेरी भाषेत जे त्यांना त्यांनी संबोधिले आहे, त्यांच्या विरोधात त्यांच्या भक्तगणांनी अखिल महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. म्हणून आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा निषेध आपल्याला बघायला मिळणार आहे, याच्यात शंका नाही. कारण जगद्गुरू श्रींचा जो संप्रदाय आहे तो पूर्ण भारतभरच नव्हे तर भारतच्या बाहेर विदेशामध्ये पण आहे. एका जबाबदार नेत्याने एखाद्या विभूतीचा पूर्ण अभ्यास न करता अशा प्रकारे उद्गार काढणं हे चुकीचे आहे आणि निंदनीय आहे आणि त्याचीच निर्भत्सना आम्ही या ठिकाणी इथे करतो आहोत. पहिले सर्वात आधी हे सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं सौभाग्य आहे की वैदिक सनातन हिंदू धर्मियांचा जो सर्वोच्च पद आहे, जो मान आहे, जो जगद्गुरू रामानंदाचार्य वैष्णव पंथाचा आहे, तो महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये रत्नागिरीला मिळालेला आहे आणि इथे रामानंदाचार्यांचा दर्शनपीठ उभारला गेला आहे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यांमुळे. आणि त्यांचे कार्य, त्यांची कुशलता, त्यांचं समाजकार्य, मानव कल्याणकारी कार्य यांचा अभ्यास न करता तुम्ही जर काही उद्गार काढत असाल तर तुमच्यासारखे नेते तुम्ही महाराष्ट्राचे नेता म्हणून तुम्ही घेता आणि साधी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या एवढ्या मोठ्या संताची अभ्यास किंवा त्याच्याबद्दलची जाणीव आणि माहिती आपल्याला नसणं हे चुकीचं आहे. आणि तुम्ही त्यांच्यासाठी एकेरी उद्गार काढताय ज्यांचे लाखो करोडो भक्त शिष्य आज या देशात नव्हे तर या विदेशात पण आहेत. तर मला असं वाटतंय की हे जे कार्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे त्याचा असा जो निषेध आहे तो झालाच पाहिजे.
काय काढलं?
भक्तिभूषण दानशूर श्रीमान भागोजी शेटकीर यांच्या एक्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला सहभोजन आणि सहभजनाचा कार्यक्रम पतित पावन मंदिरात झाला. त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आज चोवीस फेब्रुवारी दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी शेठ कीर यांची एक्क्याऐंशीवी पुण्यतिथी. एकोणीसशे एकतीस साली चोवीस फेब्रुवारी या दिवशी याच ठिकाणी या पतित पावन मंदिराचा कलशारोहण झाला होता. आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या मोठमोठ्या संस्थानांना जे जमलं नव्हतं ते काम स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजी कीर यांनी केलं. जे स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव होता या देशामध्ये आणि देशाची जी फाळणी अंतर्गत झालेली होती, तर त्यांची सगळ्यांची मनं एकत्र करून देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र करण्यासाठी या पतित पावन मंदिरने फार मोठी ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. आणि या पतित पावन मंदिरमध्ये स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव मिटवत सर्व हिंदू धर्मियांचं सहभोजन या ठिकाणी घडलं होतं. सुमारे साडेचार हजार पान पानं त्यावेळेला लागलेली होती आणि ह्याचा पडसाद संपूर्ण देशभर उमटला. पंजाबपासून मद्रासपर्यंत अशा जेवणावळी घडल्या आणि देशाच्या स्वातंत्र्याचा लढा हा तीव्र झाला. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. या पतित पावन मंदिराचा इतिहास हा फार मोठा आहे आणि त्याची जपणूक करणं ही फार काळाची गरज आहे. चोवीस फेब्रुवारी ही हाच दिवस नेमका भागोजी कीरांचा एकोणीसशे चव्वेचाळीसला दुःखद निधनानंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष बंद पडलेलं हे जे सहभोजन होतं हे पतित पावन मंदिर संस्था, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार बावीस मध्ये पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. सर्व हिंदू समाजातील सर्व जातींचे सर्व प्रतिनिधी, सर्व लोक या ठिकाणी एकत्र आणून देशाच्या प्रती आपुलकी आणि देशाच्या प्रती आस्था निर्माण करण्यासाठी आणि या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं आणि सगळ्यांनी एक व्हावं हा याच्या मागचा हेतू आहे. आणि भागोजी कीरने आणि सावरकरांनी जे आपल्याला हे जे आदेश घालून दिलेलं आहे, हे जे कार्य घालून दिलेलं आहे ते पुढे नेण्यासाठी पुढच्या पिढीने याच्यामध्ये सातत्याने उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि हे काम पुढे चालू ठेवावं याच्यासाठी हा पतित पावन मंदिरमध्ये आज हा सहभोजनाचा आणि सहभजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर आणि पतित पावन मंदिर संस्थेचे अध्यक्ष उन्मेष शिंदे यांच्या हस्ते प्रतिभावंत बांधकाम व्यावसायिक आशिष हातीसकर, प्रतिभावंत लेखक साहित्यिक वसंत विष्णू तथा राजाभाऊ लिमये, प्रतिभावंत भजनीबुवा जनार्दन बोरकर आणि प्रतिभावंत कवी संदेश भाई यांचा गौरव करण्यात आला. यावेळी कार्यवाह चंद्रहास विलणकर, भागोजी शेठ कीर यांचे नातू अंकुर कीर, रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर, पतित पावन मंदिर संस्था अध्यक्ष उन्मेष शिंदे, अठरा पगड जातींचे प्रमुख विजय खेडेकर, रघुवीर शेलार, बी टी मोरे, राजन मलुष्टे, केशवराव इंदुलकर, अनिल पोटफोडे, रामभाऊ गराटे, राजेंद्र नेरकर आदी उपस्थित होते.
गेले अनेक वर्ष या मंदिराच्या स्थापनेपासून ते पि-, पिढी जात या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची तिसरी पिढी या ठिकाणी आहे आणि ते असं कुठलंही कृत्य करणार नाहीत हेही आम्हाला माहिती आहे. परंतु असे हे विषय येतात, कोणतरी येतं पतित पावन मंदिर सावरकरांनी बांधलं असं सांगतं. हा सावरकर आणि भागोजी शेठ कीर हे वेगवेगळे नव्हते, हे एकाच जीवाचे दोन मित्र होते, मैत्र जीवाचे असे त्यांचे संबंध होते. आणि भागोजी शेठ कीर यांनी सावरकरांच्या विनंतीवरून अनेक गोष्टी केल्या की ज्या कधीही कोणाला समजल्या नाहीत, परंतु त्यांचा जो हिशोब होता, ऑडिट रिपोर्ट होता, त्या ऑडिट रिपोर्टमध्ये त्यांच्या नोंदी केल्या जात, जात होत्या. भागोजी शेठ कीर हे एकोणीसशे सव्वीस सालापासून आपला ऑडिट रिपोर्ट करत होते आणि त्याची सगळी नोंद ते ठेवत होते. ही जमीन किती रुपयाला घेतली, कोणाकडून घेतली, ह्या मंदिरासाठी किती खर्च केला, या चाळींसाठी किती खर्च केला, देवाच्या दिवाबत्तीला किती रुपये खर्च केला आणि देवाच्या ह्याच्यासाठी उत्पन्न वाढावं म्हणून पुढे काय आपला प्रयोजन आहे याची सगळी नोंद भागोजी शेठ कीरनी करून ठेवली होती. आणि म्हणूनच आपल्याला हा इतिहास जरी कोणाला मनात आणलं जरी पुस-, पुसा पुसता तर तो, तो पुसता येणार नाही. आणि तुमच्यासारखे सगळे प-, परमेश्वर रूपी लोक आणि परमेश्वर रूपी बांधव या ठिकाणी असताना असं होणार नाही. आणि आज एक्क्याऐंशीवी पुण्यतिथी आहे, पुढे आठशे दहावी पुण्यतिथीला पण आपल्यासारखेच लोक या ठिकाणी येतील आणि भागोजी शेठ कीरांच्या कार्याचे गोडवे गातील असे मला खात्री आहे.
रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्री भगवती देवीच्या शिमगोत्सवाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीला विश्वस्त मंडळ, उत्सव कमिटीचे सदस्य तसंच किल्लेकर, पेठकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री भगवती देवीच्या शिमगोत्सवाला दिनांक चार मार्च रोजी फाग पंचमीला सुरुवात होणार आहे. दिनांक पाच मार्च रोजी षष्ठीच्या दिवशी सकाळी आठ वाजता देवीला रुपे चढवण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर अकरा वाजता निशाणकाठी उभी करण्यात येईल. त्यानंतर दुपारी ठीक अडीच वाजता मंदिरात गाऱ्हाणं घालून देवी गाव भेटीसाठी निघेल. दिनांक तेरा मार्च रोजी होळीच्या दिवशी श्री भगवती देवी दुपारी ठीक अडीच वाजता वाजत गाजत झाडगाव शेरेनाका येथे श्री पारसमल जसराजजी बोहरा यांच्या घरी जाईल आणि तिथून तीन वाजता होळी तोडून ती परत निघेल. यावेळी होळी सायंकाळी सहा वाजता पेटकर यांच्या ताब्यात देण्यात येईल. त्यानंतर पेटकर ती होळी आठ वाजता हनुमानवाडी किल्लेकर यांच्या ताब्यात देतील. नंतर हनुमानवाडी नऊ वाजता भागेश्वर मंदिर येथील राजवाडी यांच्या ताब्यात देतील. त्यानंतर ती होळी मंदिरामध्ये किल्ल्यावर दहा वाजता येईल आणि बारा वाजता होम केला जाणार आहे. दिनांक चौदा मार्च रोजी धुलिवंदन या दिवशी श्री भगवती देवी मंदिरातून तीन वाजता धुळवडीसाठी निघेल. श्री भगवती देवी सायंकाळी पाच वाजता रंग उडवण्यासाठी बाहेर पडेल आणि रात्री बारा वाजता किल्ल्याच्या तटाभोवती प्रदक्षिणा घालेल. त्यानंतर देवीचा गोंधळ कार्यक्रम होऊन प्रसाद वाटप झाल्यानंतर या शिमगोत्सवाची सांगता होणार आहे. तरी सर्व गावकरी मंडळींनी, भाविकांनी श्री भगवती देवीच्या शिमगोत्सवाला आवर्जून सहभागी व्हावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री देवी भगवती पब्लिक ट्रस्टतर्फे करण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. साळवीस्टॉप येथे जाळण्यात येणाऱ्या कचऱ्याच्या विषारी धुरामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात. रत्नागिरी नगरपालिकेने त्वरित उपाययोजना करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांचा करण्यात आला जाहीर निषेध. रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्रीदेवी भगवती मंदिर देवस्थानच्या शिमगोत्सवाची रूपरेषा जाहीर. भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा, विश्वस्त मंडळींचं आवाहन.
आणि रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ आयोजित सहभोजन आणि सहभजनाच्या कार्यक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.